सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये देशमुख कुटुंबियांना त्वरित न्याय मिळावा, या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली जावी, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचं बीडमध्ये सत्यशोधक आंदोलन सुरू आहे. आज या आंदोलनाचा दुसरा दिवस असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर दमानिया यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. दमानिया यांनी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चाही केली आहे. या दरम्यान अतिशय गंभीर माहिती मिळत आहे आणि याच विषयांवर चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट त्यांनी घेतली आहे. अनेकदा हे उघड झालंय की वाल्मिक कराड यांचे बार अनेक आहेत आणि त्याची माहिती घेण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे जात आहे. जिल्ह्यामध्ये शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचे फोटो जिल्हाधिकाऱ्यांना दाखवलेले असून या अनुषंगाने देखील पुढील 30 दिवसात कारवाई करू असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं असल्याचं दमानिया यांनी यावेळी सांगितलं आहे.
अतिशय गंभीर अशी माहिती मिळते आहे आणि त्याचीच काही चर्चा करायला आणि माहिती घ्यायला मी कलेक्टर ऑफिसमध्ये आले होते. तर आताच्या घटकेला मला एक ज्या लिस्ट हव्या होत्या, तर मला असं कळलं आहे की मोठ्या प्रमाणावर काही बार्स हे वाल्मिक कराड यांचे होते, तर त्याची माहिती घ्यायला मी आता एक्साईज ऑफिसमध्ये जाते आहे. या व्यतिरिक्त अनेक गोष्टी आहेत ज्या आता त्यांचं डिस्कशन झालं कलेक्टरबरोबर. खास म्हणजे मला वाटतं त्यांनी जे आर्म्स जे आहेत मोठ्या प्रमाणावर त्याचे सगळे पिक्चर्स मी कलेक्टरांना दाखवले आणि येत्या 30 दिवसात एक मोठी कारवाई ते करू असं आज त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. आणि दॅट्स आता आपण ते काय करतात ह्याच्याकडे आपलं नक्कीच लक्ष राहील. पण आत्ताच्या घटकेला आम्ही इथून आता एक्साईज ऑफिसमध्ये जातो आहे.